मित्रांनो, आता जे आपण झाडे बघत आहोत हे काही दिवसांनंतर कापली जाणार आहे आणि इथं एक नवीन जंगल तयार होईल सिमेंटचं आणि कन्स्ट्रक्शनचं. इथं खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स बनतील आणि खूप प्रदूषण होईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. मी अनुज पाटील. तर आजचा व्लॉग बनवण्याचं कारण आहे की आज मी तुम्हाला सांगणार आहे एक व्हायरल न्यूज जी की खूप व्हायरल होते. त्याच्यात आपल्याला कळतंय की तेलंगणा जवळ एक गाव आहे ज्याचं नाव कांचा गचिबोवली आहे. तिथं एक 400 एकरचं एक फॉरेस्ट आहे, ते पूर्ण प्रकारे कापलं जातंय. 200 एकर जी जागा आहे ती कापली गेलेली आहे आणि बाकीची जागा आता थोडीशी रद्द केली गेलेली, कारण तिथं सुप्रीम कोर्टाने निर्णय घ्यावा लागला. कारण की त्याच्या मागचं कारणही तसं होतं, कारण तिथल्या जे इंजिनिअरिंग कॉलेजमधले जे स्टुडंट्स होते त्यांनी तिथं स्ट्राईक केली, तिथे आंदोलन केलं आणि त्यांना दुसऱ्या स्टेटमधल्या मुलांनीही प्रतिसाद केला. पण त्यांची भावना न ऐकून तिथल्या पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केला. त्यामुळे सुप्रीम कोर्टला तिथं निर्णय घ्यावा लागला. सुप्रीम कोर्टाने त्या जागेवर थोड्या दिवसासाठी स्टे दिलाय आणि काही क्लिप्स आहे ज्याच्यामध्ये एक हत्ती 9 ते 10 फूट एका जेसीबीला उचलतोय. त्याच्यामध्ये आपल्याला कळतंय की तो हत्ती जो आहे तो त्याच्या भावना दाखवतोय. त्याच्या तिथं हत्तीच्या भावना कळताय की तो सांगतोय की हे झाडे नका तोडू, हे आमचं घर आहे, हे आमच्या जंगली प्राण्यांचं घर आहे, नका तोडू, नका तोडू. आणि काही हरणांची, पक्ष्यांची क्लिप सुद्धा आहे ज्याच्यात ते मृत्यू अवस्थेत पडलेले आहे. त्यांचे पिल्ल त्यांची आईला शोधताय, त्यांची भावना कळते, ते रडताय असं वाटतंय. आणि हे गोष्ट खूप मन हेलावून देणारी. माझा उद्देश या जागेवर ब्लॉग बनवायचा होता, कारण की हे वृक्ष मला नाही वाटत की 10-15 वर्षापेक्षा जास्त जगू शकतात, कारण की हे वृक्ष कापले सुद्धा जाऊ शकतात. इथं IT park सुद्धा होऊ शकतं. माहित नाही, गव्हर्नमेंटच्या मनात जर विचार आला इथं IT park बनवायचा आहे तर ते बनवू सुद्धा शकतात. तर मला वाटतं तुम्हाला माझ्या व्हिडिओमधली माझ्या भावना कळायला असतील की वृक्ष कापू नका, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, झाडे लावा झाडे जगवा. तर होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करा. तर आजचा ब्लॉग इथंच संपूया, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.